अहिल्यानगर तालुका राहुरी पोलीस येताच दरोडेखोरांनी धरणाच्या पाण्यात मारल्या उड्या, मात्र घडलं वेगळंच. दहा जुलै रोजी सायंकाळी पोलीस पथक दोन चोरांना पकडायला आल्याची चाहूल लागताच दोन तरुणांनी राहुरी तालुक्यातील वावरथ परिसरात मुळा धरणाच्या पाण्यात उडी मारली. दोघांपैकी एक जण पोहून बाहेर निघाला, मात्र दोघातील एक जण पाण्याच्या बाहेर आलाच नाही. या तरुणाचं नाव आहे रामा माळी. हा तरुण पाण्यात बुडाला असल्यानं गेल्या चार दिवसानंतर तो फुगून पाण्यावर तरंगताना दिसून आला. घडलं असं की लक्ष्मीबाई भागवत बाचकर वयवर्ष पासष्ट, राहणार जांभळी, तालुका राहुरी व त्यांचा मुलगा अंबादास हे दोघे त्यांच्या घरात झोपी गेले होते. नऊ जुलै रोजी साडेबारा वाजण्याच्या दरम्यान तीन भामटे बाचकर यांच्या घरात घुसले आणि लक्ष्मीबाई बाचकर यांच्या गळ्यातील सोन्याचा डोरलं व कानातली फुले ओरबाडून घेतली. तसेच पेटीतील सोन्याचे दागिने असे चार तोळ्याचे दागिने घेऊन पळून जात होते. तेव्हा लक्ष्मीबाई यांच्या मुलाने त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला असता त्या भामट्यांनी लक्ष्मीबाई व त्यांचा मुलगा अंबादास यांना काठीने मारहाण करून ते पसार झाले. लक्ष्मीबाई भागवत बाचकर यांनी राहुरी पोलीस ठाण्यात या घडलेल्या फिर्यादीवरून आरोपी रवी, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार जांभळी, तालुका राहुरी व त्याच्यासोबतचा एक अनोळखी इसम अशा दोन जणांवर गुन्हा रजिस्टर नंबर सातशे साठ दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे नऊ सहा तीन पाच प्रमाणे घरफोडीचा गुन्हा दाखल केला. त्यानुसार दहा जुलै रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान राहुरी येथील पोलीस पथक आरोपींचा शोध घेण्यासाठी वावरथ परिसरात गेला. तेव्हा पोलीस पथक आपल्याला पकडायला आल्याची चाहूल लागताच रामा ज्ञानदेव माळी वयवर्ष एकोणतीस व संदीप बर्डे वयवर्ष सत्तावीस राहणार गंगाधरवाडी वावरथ जांभळी तालुका राहुरी या दोन तरुणांनी मुळा धरणाच्या पाण्यात उडी मारली. दोघांपैकी संदीप बर्डे हा पोहून बाहेर आला, मात्र रामा माळी हा तरुण पाण्याच्या बाहेर आलाच नाही, तो पाण्यातच बुडाला. पोलीस प्रशासनाने व अग्निशामक दलाने सलग तीन दिवस धरणाच्या पाण्यात त्यांचा शोध घेतला, मात्र तो मिळाला नाही. आज दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी रामा माळी याचा मृतदेह मुळा धरणाच्या पाण्यावर तरंगताना दिसून आला. पोलीस प्रशासनाने मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यात आकस्मिक गुन्ह्याची नोंद करण्यात आली. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ हे करीत आहेत. न्यूज फोर्टीनसह दीपक मकासरे, राहुरी विद्यापीठ.